Bigg Boss marathi season पाचच्या प्रोमोने खूप मोठे रेकॉर्ड जे आहेत ते ब्रेक केलेले आहेत. नक्की काय झालंय पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे बिग बॉसचा यावर्षी होस्ट चेंज होणार आहे. तसंच झालं, यावर्षी बिग बॉसचा होस्ट चेंज झाला. आपण सांगितलेल्या दिवशीच Bigg Boss marathi season पाचचा प्रोमो आला आणि त्या प्रोमोमध्ये पाहतो काय तर महेश मांजरेकर सरांऐवजी रितेश देशमुख जे आहे ते बिग बॉसचं होस्टिंग करणार आहेत. आणि मला खूप बरं वाटतंय मित्रांनो, कारण रितेश देशमुख सर आले म्हटल्यावरती एक नवीन फ्लेवर येणार आहे. बदल हा काळाची गरज असते आणि बिग बॉस मराठीच्या मेकर्सनी चार सीझन नंतर हा निर्णय घेतलेला आहे की आता आपल्याला काहीतरी नवीन व्हरायटी द्यायची आहे. आणि व्हरायटी म्हणजेच काय, तर आपण शोचा होस्ट चेंज करूया. शो मध्ये जे काही नुकसान झालं होतं सीझन चार मध्ये ते जर का कव्हर करायचं असेल तर आपल्याला काहीतरी नवनवीन बदल करावे लागतील. आणि काळाची गरज असल्यामुळे महेश मांजरेकर सरांना रिप्लेस करून रितेश देशमुख सरांना जे आहे ते Bigg Boss marathi season पाचचं होस्ट बनवलेलं आहे. आणि अत्यंत मित्रांनो हा योग्य निर्णय आहे असं मला वाटतं, कारण रितेश देशमुखची फॅन पॉवर एवढी तगडी आहे, एवढी तगडी आहे की बिग बॉस मराठीचा प्रोमो येताच त्यांनी सर्वच्या सर्व रेकॉर्ड तोडलेले आहेत. कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवर आतापर्यंत दोन मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत. बाकी लोकांनी जे कलर्स मराठीचे प्रोमो अपलोड केले होते, जसे राजश्री मराठे असतील आणि बरेच असे पेज आहेत सोशल मीडियावरती, त्यांनी जे आहे ते सोशल मीडियावरती बिग बॉसचा प्रोमो अपलोड केला आणि त्या प्रोमोंना सुद्धा मिलियन्स मध्ये व्ह्यूज आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पाच मिलियन पेक्षा जास्त लोकांनी Bigg Boss marathi season पाचचा प्रोमो पाहिलेला आहे आणि हे जे आहे हे रेकॉर्ड ब्रेक झालेलं आहे. आतापर्यंत असा बिग बॉसचा कोणताच सीझन नव्हता त्याच्या प्रोमोला एवढी व्ह्युअरशिप मिळाली होती किंवा एवढे व्ह्यूज मिळाले होते. मित्रांनो, Bigg Boss marathi season पाचच्या प्रोमोने सर्व रेकॉर्ड तोडलेले आहेत. कदाचित यासाठीच बिग बॉसच्या मेकर्सनी रितेश देशमुख सरांना महेश मांजरेकर सरांऐवजी आणलं, कारण रितेश सरांची फॅन फॉलोइंग बघता एवढे व्ह्यूज तर येतील आणि एंगेजमेंट वाढेल याची सर्वांनाच खात्री आहे. आणि मला असं वाटतंय की आता रितेश इरा जो आहे तो इरा सुरू होणार आहे. महेश मांजरेकर सरांनी चार सीझनचं होस्टिंग चांगलं केलं होतं, पण आता रितेश देशमुख हा जो आहे आपल्या स्वतःच्या बळावरती Bigg Boss marathi season पाच हिट करणार आणि पुढील येणारे जेवढे सीझन आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला रितेश देशमुखच पाहायला मिळतील. जसा सलमान खानचा हिंदी बिग बॉस शो झालेला आहे तसा इथून पुढे रितेश देशमुख सरांचा हा शो झालेला आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, रितेश देशमुखच्या शोनी म्हणजेच Bigg Boss marathi season पाचने सोशल मीडियावरती व्ह्युअरशिपचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि जे काही कलर्स मराठीने रिप्लेसमेंट केलेला आहे तो निर्णय अत्यंत योग्य आहे, हेच या व्ह्यूच्या माध्यमातून दिसत आहे. तर मित्रांनो, मला तर खूप बरं वाटतंय रितेश देशमुखला होस्ट बघून. तुम्हाला कसं वाटतंय प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर तास इतकंच. भारत माता की जय.